Parbhani हिंसा प्रकरणातला आरोपी सोमनाथ सूर्यवंशीला न्यायालयीन कोठडी मिळण्याच्या आधी काय घडलं होतं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सोमनाथ सूर्यवंशी याचा कोठडीत मृत्यू झाला. मृत्यूचं कारण जबर मारहाण असल्याचं त्याच्या पोस्टमॉर्टेमच्या प्राथमिक अहवालात नमूद करण्यात आलंय. न्यायालयीन कोठडीत सोमनाथचा मृत्यू झाल्यामुळे संशय सुद्धा व्यक्त करण्यात येतोय. पोलिसांवरही या प्रकरणात संशय आहे. न्यायालयीन कोठडीत मृत्यू कसा होऊ शकतो अशी शंका उपस्थित करण्यात येते. म्हणूनच न्यायालयीन कोठडी मिळण्याच्या आधी काय घडलं होतं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी हर्षदा परब. सोमनाथचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत असताना पंधरा डिसेंबरला झाला. पोस्टमॉर्टेम अहवालानुसार सोमनाथचा मृत्यू सकाळी सहा वाजून एकोणपन्नासला झाल्याचं नमूद करण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे त्याच्या अवघ्या काही तास आधीच सोमनाथला न्यायालयीन कोठडी मिळाली होती. पण सोमनाथला पोलिसांनी ज्या दिवशी परभणीत हिंसाचार झाला त्याच दिवशी म्हणजे अकरा डिसेंबरला ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी सुमारे छत्तीस जणांना ताब्यात घेतलं होतं असं म्हटलं जातंय. त्यातल्या नऊ जणांना त्यानंतर सोडून देण्यात आलं, कारण त्यातले अनेक जण हे अल्पवयीन होते. महत्त्वाचं म्हणजे या ताब्यात घेतलेल्या सत्तावीस जणांमध्ये आरोपी क्रमांक वीस होता सोमनाथ सूर्यवंशी. सोमनाथला मध्यरात्री बारा वाजता अटक दाखवण्यात आली. त्यानंतर नियमानुसार सोमनाथ आणि इतर आरोपींना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर या सत्तावीस आरोपींना संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी बारा डिसेंबरला हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी पोलिसांचा दबाव असल्याचं आणि ताब्यात घेतलेल्यांना वाईट वागणूक पोलिसांकडून दिली जात असल्याचं आरोपीचे वकील महेंद्र मोरे यांच्याकडून मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं होतं. रिमांड कॉपीमध्ये मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी नमूद केल्यानुसार आरोपींनी मात्र पोलिसांकडून कोणताही दबाव नसल्याचं किंवा त्रास दिला जात नसल्याचं त्यांच्यासमोर सांगितलं होतं. परभणीच्या मोंढा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी सर्व फरार आरोपींनी इतर फरार आरोपींसह सार्वजनिक आणि खासगी मालमत्तेची जाळपोळ करून दगडफेक करून नुकसान केलं आहे. सदर घटनेमागे कोणी कट रचला आहे का याबाबत आरोपींकडे तपास करणं आवश्यक आहे. जाळपोळ करण्यासाठी लागणारे ज्वलनशील पदार्थ आरोपींनी कुठून आणले याबाबत आरोपींकडे तपास करणं आवश्यक आहे. तसंच इतर आरोपींची नावं आरोपींना माहीत असून त्याबाबतचा तपास करणं आवश्यक आहे, अशी कारणं देत तीन दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. मी रिमांड कॉपीतलीच ही विधानं तुम्हाला वाचून दाखवलेली आहेत. तर आरोपींच्या वकिलांकडून आरोपींना अटक करून चौदा तासांपेक्षा अधिक कालावधी झाल्याचंही मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर नमूद केलं होतं. यानंतर मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी सत्तावीस जणांना पोलीस कोठडी सुनावली. गुन्हेगारी कट कोणी केला आणि कसा केला, जाळपोळ करण्यासाठी साहित्य कुठून आणलं आणि कोणी पुरवलं याचा तपास करण्यासाठी मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांनी बारा तारखेला सायंकाळी सत्तावीस आरोपींना चौदा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. रिमांड कॉपीमध्ये या सर्वाचा उल्लेख आहे. चौदा तारखेपर्यंतची पोलीस कोठडी पूर्ण झाल्यानंतर सोमनाथसह सत्तावीस जणांना त्यानंतर न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं. चौदा डिसेंबरला दुपारच्या वेळात न्यायालयीन कोठडी या आरोपींना सुनावण्यात आली. त्यानंतर सर्व आरोपी परभणी जेलमध्ये होते.
पंधरा डिसेंबरला सकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सोमनाथचा मृत्यू झाल्याचं त्याच्या पोस्टमॉर्टेम रिपोर्टच्या प्राथमिक अहवालात नमूद करण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे ही वेळ पोलिसांनीच सांगितल्याचंही यात नोंदवण्यात आलंय. जबर मारहाणीमुळे सोमनाथचा मृत्यू झाल्याचं पोस्टमॉर्टेमचा प्राथमिक अहवाल सांगतो. पोलिसांच्या माहितीनुसार सोमनाथला हार्ट अटॅक आला आणि त्याला रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झाला. न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला असला तरी सोमनाथ त्याआधी बारा डिसेंबर संध्याकाळपासून चौदा डिसेंबरला दुपारी सुमारे दीड वाजता न्यायालयीन कोठडी मिळेपर्यंत पोलीस कोठडीतच होता. कोम्बिंग ऑपरेशन करून अनेक आंदोलनकर्त्यांना आणि निर्दोष व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या Sushma Andhare, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष prakash ambedkar आणि परभणीतील आंबेडकरी जनता करते. पोलिसांनी केलेल्या या धरपकडीवेळी पोलिसांनी बेदम मारहाण केल्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. ज्यांना मारहाण झाली त्यातले काही जण रुग्णालयात उपचार सुद्धा घेत आहेत. पुरुष पोलिसांकडून महिलांना मारहाण झाल्याचा आरोपही करण्यात येतोय. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे सोमनाथचा मृत्यू जबर मारहाणीमुळे झाल्याचं पोस्टमॉर्टेममध्ये नमूद करण्यात आलंय, पण ही मारहाण नेमकी कुठे आणि केव्हा झाली याचा तपास होणं आवश्यक आहे. म्हणजे दंगलीवेळी पोलिसांकडून झालेल्या लाठी मारावेळी सोमनाथला मारहाण झाली आणि त्याचा धक्का घेऊन मग त्याचा पंधरा तारखेला मृत्यू झाला की पोलीस कोठडीत सोमनाथला मारहाण झाली, म्हणजे बारा डिसेंबर ते चौदा डिसेंबर या काळात सोमनाथला मारहाण झाली होती का, हे स्पष्ट होणं या केससाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. सोमनाथच्या मृत्यूला कारण कोण याचा उलगडा तेव्हाच होईल.